आजच्या भागात आपण पाहणार आहोत लक्ष्मी आणि श्रीनिवास यांना आता आजीची खूपच जास्त काळजी वाटत असते. आजी कधी रिकवर होतील याच त्यांच्या मनात सतत फिरत असतं. दुसरीकडे जयंतला आता भीती वाटत असते की आजी एकदा का शुद्धीवर आल्या की आपलं काही खरं नाही, हे सुद्धा आता त्याला माहिती असतं आणि म्हणूनच तो थोडा विचारात असतो. तो विचार करतो की आजी जर कधीही शुद्धीवर आल्या तर प्रॉब्लेम होऊ शकतो आणि म्हणूनच तो हॉस्पिटलमध्ये थांबायचा निर्णय घेतो. तर दुसरीकडे त्याला जानूचा कॉल आलेला असतो. जानू त्याला फोन करून आजीची चौकशी करत असते. आजी ठीक तर आहे ना, काही योग्य आहे का, काही बोलते का ती? पण अजूनही जानू आजी शुद्धीवर आलेली नाही आहे असं जयंत जानूला सांगू लागतो. त्याच वेळेला आता जानू हट्ट करत असते आणि जानूला खरं तर आता हॉस्पिटलमध्ये यायचं असतं, पण जयंत म्हणतो की अगं जानू, हॉस्पिटलमध्ये मी थांबणार आहे आता, तू एक काम कर, तू उद्या ये. काय आहे ना की थोडा प्रॉब्लेम नको ना व्हायला, म्हणून मी म्हणतोय गं, तू ना उद्या ये, तसंही मी नसणार आहे, मी आता रात्रभर थांबतोय असं तो म्हणतो. त्याबरोबर दुसरीकडे आता लक्ष्मी आणि श्रीनिवास जयंतला सांगू लागतात की व्यंकी इथे थांबणार आहे, आम्ही लोकं जातो पण व्यंकी असेल तुमच्यासोबत, असं देखील आता त्याला म्हटलं जातं. त्यावर आता जयंत आणि व्यंकी हे दोघंही जण फक्त आता तिथे थांबणार असतात आणि त्याच वेळेला आता जयंत म्हणत असतो की जानूला सुद्धा यायचं होतं, पण मी तिला सांगितलं की आता सध्या तरी नको येऊस, कारण उगाच आहे ना कशाला यायचं आणि मग पुन्हा प्रॉब्लेम क्रिएट, त्यापेक्षा मी तिला म्हटलं की घरात जरा आराम कर. तर दुसरीकडे मात्र आता आडेपाटलांच्या घरी घटस्थापनेची तयारी सुरू असते. आजी आता निलांबरी त्यासोबत रेणुकाला सगळ्या इन्स्ट्रक्शन देत असते आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे इकडे आता निलांबरी आणि त्यासोबत रेणुका या सगळ्या इन्स्ट्रक्शन पाळत असतात आणि घटस्थापनेची तयारी एकदम जोमात सुरू असते. दुसरीकडे भावना आणि सिद्धू आता हॉस्पिटलमध्ये जायला निघालेले असतात, कारण त्यांना आजीची काळजी खूपच जास्त असते. आजीकडे सुद्धा बघायला हवं, लक्ष द्यायला हवा, म्हणूनच आता आजीला भेटायला ते हॉस्पिटलमध्ये चाललेले असतात. आणि हे आता घरातली आजी बघते. आजी लगेच कांगावा करू लागते आणि आजी म्हणते की काय काय चाललंय काय तुमचं, म्हणजे सकाळी उठायचं आणि घराबाहेर पडायचं, घरात काय आहे काय नाही याचाही विचार करायचा नाही. काय गं, तू घरातली सून म्हणून मिरवतेस ना, मग तुला एवढाही विचार कळत नाही का की आता आपल्या घरात घट बसले आहेत तर पूजा करायला हवी, उठलं का आपलं बाहेर निघून जायचं. काय हो चिरंजीव, तुम्हालाही कळत नाही का, असं संपतराव मुद्दामून सिद्धूला बोलू लागतात. रेणुका सुद्धा आता भावनाला समजावते आणि रेणुका आता भावनाला म्हणते की भावना, मी काय म्हणते, काय झालं आहे नेमकं? मला माहिती आहे तुझ्या आजीची तब्येत ठीक नाही आहे, पण आज आपल्या घरात घट बसणार आहेत, तुझी आजी होणार आहे लवकर बरी, तू काळजी करू नकोस. पण आता मला एक गोष्ट सांग, आपल्या घरात जर घट बसणार असतील तर या सगळ्या गोष्टी सोडून तू बाहेर कशी काय जातेस मला सांग ना. मग आता तुला घरात तुझं थांबायला हवं ना, म्हणूनच माझं असं म्हणणं आहे की तू नको ना जाऊस, आता घरात घट तर बसव ना.
तू या घरात नवीन सून म्हणून आलेली आहेस, तर या घरात तू घट बसवायला हवास, असं देखील आता रेणुका जी आहे ती बोलत असते. तर आजी या सगळ्यामध्ये बोलत असतात की या अवलक्षणेच्या हातातून घट काय बसवून घेतेस, काहीच गरज नाही आहे हिच्या हातून घट बसवून घ्यायची. त्यावर मात्र आता रेणुका आजींना सांगत असते की आपल्या घरची तशी रीत आहे आणि ती रीत पाळली जायला हवी आणि यासाठी मी भावनाला घट बसवायला सांगत आहे, असं देखील ती म्हणू लागते. दुसरीकडे आता डॉक्टर जे आहेत ते आलेले असतात आणि त्याच वेळेला जयंत त्यांना आजीच्या पूर्णपणे आजाराबद्दल विचारत असतो आणि आता आजी कशी आहे याबद्दलची चौकशी तो करत असतो. त्यावर ते डॉक्टर म्हणतात की अजून तरी तसं ते स्टेबल आहेत, त्या शुद्धीवर आलेल्या नाही आहेत, पण काही सांगता येत नाही. मग आता डॉक्टरांना तो विचारतो की कधीपर्यंत साधारण शुद्धीवर येऊ शकते. या केसमध्ये असं सांगता येत नाही, साधारण 10 दिवससुद्धा लागू शकतात किंवा 10 मिनिटातसुद्धा त्या शुद्धीवर येऊ शकतात. तर आता जानूसुद्धा आजीला भेटायला आलेली असते धावत पळत करून आणि त्यामुळे आता जानू जी आहे जेव्हा धावत पळत येते तेव्हा ती लगेच जयंतला म्हणते की मला आजीला भेटायचं आहे आणि तो आजीला घेऊन जेव्हा तिला भेटायला जातो ना तेव्हा जानू आजीची अवस्था बघून खूपच जास्त रडू लागते. त्यावर जयंत तिला सावरत असतो आणि खरं तर जयंतला स्वतःचाच खूप जास्त आता राग येऊ लागलेला असतो. तो विचार करतो की मी खरंच जानूला खूप त्रास दिलाय, म्हणजे ती खूप जास्त रडते, तिच्या आजीला इतका त्रास झालाय म्हणून. तर आता इकडे घरीसुद्धा वातावरण तसंच असतं, कारण आजी घरात नसतात, सगळ्यांनाच आजीची इतकी सवय झालेली असते ना, खास करून लक्ष्मीला. आणि आज घट बसणार आहेत आणि आईच नाही आहेत असं देखील आता लक्ष्मी श्रीनिवास यांना बोलत असते. आणि त्याच वेळेला ती आता देवी आईला जाब विचारू लागते आणि म्हणते की पहिलं वर्ष असं असेल की ज्या वर्षी मी आज घट बसवणार आहे आणि त्या उत्सवाला माझी सासू माझी आई नाही आहे. तू असं का केलंस? या क्षणी तू असं का करायला हवं होतंस? तुला कळत नाही आहे का आज मी तुझे घट बसवणार आहे, पण तू माझ्या सासूबाईंना लवकरात लवकर बरं करायचं आहेस, असं देखील आता ती रडून रडून बोलत असते. दुसरीकडे श्रीनिवास जोरात शंख फुकून आता देवाला साकडं घालत असतात. तर मात्र आता लक्ष्मीने देवी आईला सांगितलेलं असतं की जोपर्यंत माझ्या सासूबाईंना बरं वाटत नाही ना तोपर्यंत मी काही तुझ्या इथून हलणारसुद्धा नाही आहे. तर दुसरीकडे जानू हॉस्पिटलमध्ये असते, जयंत कामासाठी म्हणून बाहेर गेलेला असतो. तर तिला ना ते सनीची बहीण दिसते आणि त्याच वेळेला आता सनीची बहीण दिसल्याबरोबर सनी इथे तू काय करतेस असं ती विचारते आणि त्याच वेळेला आता ती सांगू लागते की हे काय, सनीला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आहे, त्याला त्रास आहे ना, 6 महिने झाले तो हॉस्पिटलमध्येच आहे असं देखील आता सांगण्यात येतं. तर दुसरीकडे त्याच हॉस्पिटलमध्ये सनीचा मित्र आणि जानूचा मित्र शुभम देखील असतो. तर आता ती मैत्रीण जी आहे ना ती मात्र आता जानूला सांगत असते की तेव्हापासून ना सनीला शुद्धच आलेली नाही. सनी याच हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे गेले 6 महिने. हे ऐकल्यानंतर तर जानूला धक्का बसतो. त्यानंतर शुभमकडे जानू जाते तर जानूला तो म्हणतो की हे सगळं कोणामुळे झालंय तुला माहिती आहे का? त्यावर जानू म्हणते कोणामुळे? तर दुसरीकडे मात्र आता रेणुका भावनाची बाजू घेऊन सगळ्यांसमोर आता मत मांडत असते आणि म्हणत असते की तुम्ही सगळीच जण जर भावनाला हे सगळं करण्यापासून अडवत राहिलात तर कसं होईल? म्हणजे माझं असं म्हणणं आहे, ज्या काही गाडेपाटलांच्या रीतीभाती आहेत त्या तर तिने पूर्ण करायला हव्यात ना. कितीही काही झालं तरी ती आता सिद्धूची बायको आहे आणि गाडेपाटील कुटुंबाची सून, त्यामुळे ज्या काही रीतीभाती आहेत त्या पूर्ण करायला हव्यात. पण नाही, ही अवलक्षणा आहे, हिच्याकडून काही करून घ्यायला नको असं आजींचं म्हणणं असतं. तर दुसरीकडे रेणुका आता म्हणू लागते की काही नाही, उलट त्या दिवशी जो काही प्रसंग झाला त्यावेळेला बघितलं ना, सिद्धूच होता ना ते सगळं सावरायला, पण तेव्हा ही अवलक्षणा होती म्हणूनच हा अपशकून झाला. जर ती नसली असती ना तर हा अपशकून घडलाच नसता. असं आता आजी रेणुकाला म्हणतात. त्यावर रेणुका आजींना म्हणते की तुम्ही ही गोष्ट सुद्धा लक्षात ठेवा ना, त्यावेळेला सिद्धूच तिथं होता आणि सिद्धूला मदत करायला आपली भावना सुद्धा, आणि त्यामुळेच तर ते तराजू खाली पडलं नाही आणि ते आपण पूर्ण करू शकलो. हे सगळं काही सिद्धू आणि भावनामुळेच तर झालंय ना, असं देखील रेणुका सगळ्यांना पटवून सांगू लागते. तर दुसरीकडे मात्र आता आजी या सगळ्यासाठी तयार होत नसते, तर मात्र अधिराज त्यासोबत आता निलांबरीसुद्धा आजीला समजवत असतात आणि म्हणत असतात की आई म्हणतायत ना तर आपण या गोष्टीचा एकदा विचार करायला हवा, आणि तसंही तुम्हाला तर माहिती आहे ना की या सुनेला ही पहिल्यांदा संधीही द्यायलाच हवी, कारण मी जेव्हा आली होती घरात तेव्हा मलाही अशा संध्या दिल्या गेलेल्या होत्या, तसं तिलाही अधिकार असतो आणि तिलासुद्धा या सगळ्या गोष्टी करू दे असं आता म्हटलं जात असतं. तर दुसरीकडे मात्र आता पाहायला मिळतं की इकडे रेणुका त्यासोबत आता निलांबरी आणि आजीला ह्या दोघीही जणी समजवतात आणि म्हणत असतात की आम्हाला असं वाटतं ना की जरा विचार करा, या सगळ्यापासून जर जरा आपण भावनाला लांब ठेवलं आणि आपल्या घरातल्या कामांमध्ये गुंगवलं तर ती नक्कीच या सगळ्याचा विचार करणार नाही. आपण तिला या कामांमध्ये बिझी ठेवूया जेणेकरून ती कुठेही दुसरीकडे अडकणार नाही, एवढंच मला वाटतं. आता आजी रेणुकाच्या बोलण्याचा विचार करत असते. त्याच वेळेला आता रेणुका पुढे जाऊन आजींना हेही सांगते की बघा, तुम्हाला वाटत नाही का की आपल्या सिद्धूचा संसार सुखाचा व्हावा, त्यासोबत त्या इतर दुसरीकडे कुठेही त्या भावनाने लक्ष द्यायला नको, खास करून त्या आनंदीच्या या सगळ्या मॅटरमध्ये.
जर आपल्याला असं वाटलं पाहिजे ना, म्हणूनच मला वाटतंय ना की आपण आहे ना उगाच आहे ना या सगळ्यात अडकून बसव्या नको आणि मुळात तिला या सगळ्यामध्ये मुद्दामून गुंतून ठेवूया, जेणेकरून ती आपल्याबरोबर व्यवस्थितपणे या घरातही वावरेल. हे सगळं काही सांगितल्यानंतर दुसरीकडे सिद्धू भावनाला म्हणत असतो की काय चाललंय तुमचं, कशाला या सगळ्या गोष्टींकडे इतकं लक्ष देताय, नको देऊ इतकं लक्ष या सगळ्या गोष्टींकडे, असं देखील आता म्हटलं जात असतं. पण त्याच वेळेला मात्र आता आजी ज्या असतात त्या आता रेणुकाच्या सांगण्यावरनं तयार झालेल्या असतात. पण भावनासुद्धा सिद्धूला समजावते आणि म्हणते की जशी मी दळवी कुटुंबाची मुलगी आहे तशी मी गाडे पाटील कुटुंबाची सून आहे आणि त्यामुळे मलासुद्धा ही जबाबदारी पार पाडावीच लागणार आहे, काही झालं तरीसुद्धा मी मागे हटणार नाही, असं देखील आता ती म्हणत असते. आणि जेव्हा ती या सगळ्या काही गोष्टी बोलते ना तेव्हा मात्र तिने निश्चय पक्का केलेला असतो की काही झालं तरी या गोष्टी जोपर्यंत माझ्याच्याने पूर्ण होत नाही तोपर्यंत घेतलेला वसा ती टाकणार नाही, हे सुद्धा आता तिचं नक्की असतं. तर आता आजी ज्या असतात त्यासुद्धा आता आपला निरोप सांगू लागतात आणि आजी ज्या आहेत त्या आता म्हणत असतात की मला एकच गोष्ट म्हणायची आहे, जर हिला हे व्रत करायचं असेल, घटस्थापना करायची असेल तर तिने सगळ्या काही गोष्टींचं पालन करावं लागणार आहे. कारण आपल्याकडे बऱ्याच अशा गोष्टी असतात की त्यांचं व्यवस्थितपणे करावं लागतं आणि त्या सगळ्या गोष्टींबद्दलच आजी जेव्हा सांगते तेव्हा भावना खुश असते, कारण भावनाला या सगळ्या रूढी परंपरा पुढे न्यायच्या असतात आणि ती आता हे सगळं करायला एका पायावर तयार असते. तर दुसरीकडे मात्र आता लक्ष्मी ही आता घट बसवत असते आणि त्याच वेळेला तिने देवाला सांगितलेलं असतं की काही झालं ना तरी मी या सगळ्यातून माघार घेणार नाही आहे, जोपर्यंत तू माझ्या सासूबाईंना बरं करत नाही ना तोपर्यंत मी तुझ्याकडून हलणारसुद्धा नाही आहे, मी इथेच बसून राहणार आहे आणि मी पूजा करत राहणार आहे, असं देखील आता म्हटलं जात असतं. आणि जेव्हा या सगळ्या गोष्टी बोलल्या जातात ना तेव्हा श्रीनिवास म्हणतात की मला हॉस्पिटलला जायला निघायला लागेल. त्यावर आता लक्ष्मी म्हणत असते की ठीक आहे, तुम्ही व्हा पुढे, मला तिकडनं फोन करून सांगा की सगळं नीट आहे की नाही. दुसरीकडे मात्र आता जानू तिच्या मित्राला भेटलेली असते आणि त्या शुभमला विचारत असते की मला सांग कोणी केली आहे ही अवस्था, त्यावर तुझ्या नवऱ्याने असं म्हटल्यानंतर जानूला धक्काच बसतो. जानूला वर आता तिचा मित्र हेही सांगतो की बघ तुझा नवरा ना खूपच पाताळयंत्री आहे, तू आणि तू जेव्हा तुझा नवरा कॉलेजमध्ये आले होते त्याच वेळेला त्याने हे सगळं निरीक्षण केलं होतं आणि त्यानंतर त्याने जाणून हे सगळं काही केलं. पण माझं म्हणणं इतकंच आहे की आज 6 महिने झाले त्याला ब्रेन हॅमरेज झालेला आहे आणि ब्रेन हॅमरेज झाल्यामुळे तो 6 महिने बेशुद्ध अवस्थेत आहे, तो अजूनही शुद्धीवर आलेला नाही. तुझा नवरा ना खूपच नालायक आहे, विचित्र आहे, तुझ्या नवऱ्यापासून तू सावध राहा, तुझा नवरा ना दिसतो तसा नाही आहे. मला तुम्हाला इतकंच बोलून सावध करायचं आहे, असं देखील आता शुभम जो आहे तो आता सांगू लागतो. आणि तुला काय वाटतं विनोद, तो पण काय इतके दिवस शांत बसणार आहे का? तोही कधी ना कधी बोलेलच, असं देखील जेव्हा तो म्हणतो ना तेव्हा मात्र आता जानूला धक्का बसतो. जानूने आता एक हात आपल्या पोटाला लावलेला असतो आणि तिला भीती वाटत असते. दुसरीकडे जानू कसलाही विचार न करता आता हॉस्पिटलमधून बाहेर पडलेली असते आणि सरळ ती आता रस्त्याने चालत जात असते, कारण तिच्या डोळ्यासमोर पूर्णपणे अंधारी असते. तिला आता सारखे ते शब्द आठवत असतात जे तिला शुभमने सांगितलेले असतात. शुभमने तिला सांगून आता सावध केलेलं असतं. दुसरीकडे लक्ष्मी आता देवाजवळच बसलेली असते आणि देवाचं पुस्तक वाचत असते. जयंत हॉस्पिटलमध्ये आलेला असतो आणि जयंत विचारत असतो की सगळं काही ठीक तर आहे ना? तर सगळं काही ठीक आहे, आता ऑपरेशन तर सुरूच आहे. व्यंकी आरतीसुद्धा तिथेच असतात आणि सगळीजण ऑपरेशन थिएटरकडे लक्ष लावून बसलेली असतात की कधी एकदा ऑपरेशन होतंय आणि डॉक्टर बाहेर येऊन सगळ्या काही गोष्टींबद्दल आपल्याला सांगतायत. दुसरीकडे मात्र आता भावनाला कडक व्रत करायचं याबद्दल सांगितलेलं असतं, तर ती यासाठी तयार झालेली असते. पण ते कडक व्रत नेमकं काय या गोष्टींबद्दल अजूनही सांगितलेलं नसतं. मग काय, भावनाला घट बसवायला सांगितला जातो. भावना सुंदर अशी साडी नेसते आणि घट बसवण्यासाठी खाली येते, देवाजवळ बसते आणि तिनं आता घट स्वतःच्या हाताने बसवलेला असतो. आणि त्याच वेळेला आता ती घट बसवत असताना सिद्धू मात्र खूपच जास्त खुश असतो, कारण आहे ना त्याला आता खूप भरून आलेलं असतं आणि त्याला आता कळत असतं की आपली बायको जी आहे ती खरंच काहीतरी करते आणि त्यामुळे गाडेपाटील कुटुंब नक्कीच या सगळ्यामुळे खुश आहे असा देखील त्याला आता मनातून कुठेतरी विश्वास वाटत असतो. तर भावना अगदी मनापासून हे सगळं करत असते, पण निलांबरी तिला या सगळ्याचा राग येत असतो. निलांबरी मनातच बोलत असते की हिला हे सगळं करायला द्यायचं नव्हतं, पण काय करणार, करायला द्यावं लागलं. आता दुसरीकडे आता तिच्या हातून आरतीसुद्धा केली जाते आणि त्यामुळे अधिराज हा खूपच जास्त खुश असतो, कारण अधिराजला खूप भारी वाटत असतं, कारण ही जबाबदारी भावनावर दिली आहे याचा सगळ्यात जास्त आनंद त्याला असतो. तर दुसरीकडे मात्र आता भावना जी आहे ती आता औक्षण करत असते. भावनाच्याच हातून पूर्ण पूजा झालेली असते आणि त्यानंतर सगळीच जण मागे उभे असतात. तर सिद्धू देखील तिथेच असतो. तर दुसरीकडे मात्र आता हरीश जो आहे तो सांगू लागतो की चला फायनली पूजा झाली, मी ना आता काम करतो, मी पटकन जातो, कारण बरीच कामं आहेत, हॉस्पिटललाही जायचं आहे, त्यामुळे मी निघतो असं तो म्हणत असतो. त्यावर आता त्याच्याकडे मात्र सिंचना पाहत असते. तर तो भावनालाही म्हणत असतो की भावना तू येणार आहेस का? तर भावना मात्र त्याला नकार देते आणि भावना त्याला म्हणते की नाही, आता तरी मला यायला तर जमणार नाही आहे, तू जा. पण आता भावनाला जायचं असतं. खरं तर मुद्दामूनच ना रेणुकाने तिला या सगळ्यामध्ये थांबवून घेतलेलं असतं, जेणेकरून भावना दुसरीकडे कुठेही लक्ष विचलित तिचं होऊ नये यासाठी भावनाला तिनं घरी थांबवलेलं असतं. भावनाचं मन मात्र हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी खूप जास्त वर खाली होत असतं. पण आजीने आता ठरवलेलं असतं की ज्या काही गोष्टी आहेत त्या भावनाला व्यवस्थितपणे सांगायच्या. म्हणूनच आजी आता व्रताबद्दल माहिती द्यायला भावनाला पुढे येते आणि ती म्हणत असते की बघ, आता तुझ्या हातून घट तर बसला आहे, पण आपल्या गाडेपाटलांच्या घरात हे कडक व्रत म्हणून मानलं जातं. 9 दिवस देवीची पूजा करावी लागते. 9 दिवस काहीही खायचं नाही, फक्त एक टाईम खायचं, म्हणजे फक्त एक टाईम दिवसात ना खायचं, तुला जे काही खायचं आहे ते, पण दिवसभर उपवास करायचा असं देखील आता सांगितलं जातं. म्हणजे 9 दिवस उपवास आहेच, पण जरी तुला उपवासाचं खायचं असेल तर फक्त एकदाच खायचं. त्याबरोबर आता भावना सिद्धूकडे पाहत असते. पण भावनालाच हे सगळं करायचा खूप मोठा शॉक होता. सिद्धू तिला सांगत होता की नको करूस, पण तिला आता गाडे पाटलांची सून म्हणून मिरवायचं होतं, त्यामुळे ती आता या सगळ्याला तयार झालेली असते. तर दुसरीकडे आता पुढची इन्स्ट्रक्शन देताना ती म्हणत असते की तुला खाली सतरंजीवर झोपायला लागेल, बेडवर झोपता येणार नाही, अनवाणी पायाने बाहेर जावं लागेल, पायात चप्पल घालायचे नाहीत. यासुद्धा इन्स्ट्रक्शन ज्या आहेत त्या नॉर्मली ज्या उपवासात आपण पाळतो त्याबद्दलच्या सगळ्या इन्स्ट्रक्शन दिल्या जातात. त्याच वेळेला हे व्रत हे खूप जास्त कडक असेल आणि बाकीच्या व्रताबद्दलची माहिती तुला हळूहळू मी देईनच आणि सोबतच रेणुका तुझ्यासोबत आहे. तर दुसरीकडे भावना जी आहे ती म्हणते की बघा, तुम्ही मला एवढ्या सगळ्या गोष्टी सांगतायत ना, त्यातच माझ्यासाठी भरपूर काही आलं. म्हणजे तुम्ही माझी इतकी काळजी करताय, इतक्या विचाराने मला सगळ्या काही गोष्टी सांगताय, त्यामुळे मी आता भरून पावलेली आहे. तर दुसरीकडे मात्र आता जयंत आणि त्यासोबत सगळीच जण वाट बघत असतात की कधी एकदा डॉक्टर बाहेर येतात आणि आता डॉक्टर बाहेर आलेले असतात, ऑपरेशन झालेलं असतं, तर डॉक्टर बाहेर येऊन सांगतात की ऑपरेशन सक्सेसफुली झालेलं आहे, पण अजूनही धोका टळलेला नाही आहे. 48 तास, पुढचे 48 तास आपण याच विचारात आहोत, टेन्शनमध्ये असणार आहोत, काही होतंय का बघणार आहोत, पण तुम्ही काळजी करू नका, आपण प्रयत्न करत राहूया, नक्कीच काही ना काही पॉझिटिव्ह होईल. तर आता तर ऑपरेशन झालेलंच आहे, त्यामुळे खरं तर खूपच जास्त आनंद जो काही आहे तो आता झालेला असतो आरतीला. आरती म्हणत असते की द्या मला लवकर फोन लावून, मला वीणा वहिनींना सांगायला हवं, कारण आई देवाजवळ बसलेल्या आहेत याबद्दल पूर्णपणे आरतीला माहिती असतं. आरती लगेचच वीणाला कॉल करते आणि वीणाला कॉल करून सांगते की तुम्ही काळजी करू नका, आईंनाही सांगा आता बरं वाटतंय, ऑपरेशनही सक्सेस झालेलं आहे. आता सक्सेसफुल ऑपरेशन झाल्यानंतर वीणा देखील धावत पळत लक्ष्मीकडे जाते आणि लक्ष्मीला या सगळ्याबद्दल सांगू लागते आणि आई काळजी करू नका, आता सगळं काही व्यवस्थित झालेलं आहे, ऑपरेशन देखील सक्सेसफुल झाले, म्हणजे लवकरच आजी बऱ्या होतील. हे देखील जेव्हा आता कळतं ना तेव्हा मात्र आता तिच्या डोळ्यात ना पाणी आलेलं असतं आणि ती मात्र आता रडू लागते. पण आता काळजी करू नका देवा, तू अक्षरशः माझं ऐकलंस, खरंच ना मी धन्य पावले, आईंना बरं वाटलं ह्यातच सगळं आलं असं देखील आता ती म्हणत असते. तर दुसरीकडे हॉस्पिटलमध्ये सांगितलं जातं की पुढचे 48 तास अजूनही आपल्याला थोडं व्यवस्थितपणे लक्ष द्यायला हवं. आता लगेच आम्ही तुम्हाला याबद्दल काहीच सांगू शकत नाही, पण आपल्यासाठी ही पुढचे 48 तास जास्त महत्त्वाचे आहेत. दुसरीकडे जानूला आता सगळ्या गोष्टी कळलेल्या असतात, त्यामुळे जानू जी आहे ती आता पोचलेली असते डायरेक्ट मंदिरात आणि ती मंदिरात जाऊन देवी आईला जाब विचारू लागते. देवी आईला आता जानू म्हणत असते की तू माझ्या नशिबात हे सगळं काय वाढून ठेवलेलं आहेस, म्हणजेच माझा नवरा इतक्या खालच्या थराला जाऊन एवढं सगळं करेल असं मला वाटलंही नव्हतं, असं देखील आता जानू रडत रडत बोलत असते. आणि त्याच वेळेला माझं लग्न अशा कोणत्या हैवान माणसाबरोबर झालेलं आहे, खरंच ना मला आता तो माणूस नकोसा झालेला आहे आई. त्यांनी एवढी पापं केली आहेत ना की मी तुला काय सांगू, पण हे सगळं तो का करतोय? मला माझ्या प्रश्नांची उत्तरं हवी आहेत देवी आई, प्लीज प्लीज मला उत्तरं दे, असं बोलून तिनं आता देवी आईसमोर सारखी घंटा वाजवत असते आणि देवी आईसमोर ती रडत असते आणि देवी आईला जाब विचारत असते. तिच्या डोळ्यात ना आता अक्षरशः पाणी येत असतं, पण तिला आता जयंतबद्दल अजून एक माहिती मिळालेली असते, त्यामुळे तिला इतका राग आलेला असतो. पण तिला आता हे माहिती नसतं की जयंतनेच आजीला मारले. जेव्हा तिला हे कळेल तेव्हा आता तिचं काय होईल. दुसरीकडे जोगतीन तिच्या समोर येऊन उभी असते आणि तिला सांगत असते की पोरी काळजी करू नको, थोड्याच दिवसात सगळी कोडी सुटतील, सगळं सत्य समोर येईल आणि मग देवी आईचा हा संदेश आलाय की नाही तुझ्या लक्षात. पण आता जानूच्या काहीच गोष्टी लक्षात आलेल्या नसतात. जानू विचारते तुम्ही कशाबद्दल बोलताय? पण त्याच वेळेला हे 9 दिवस तुझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत पोरी, बघ तुझ्या आयुष्याची उलथापालथ होणार आहे असं देखील जानूला म्हटलं जातं. दुसरीकडे सिद्धूचं बरोबर आता भावनाकडे लक्ष असतं. भावनाला काय हवं नको या सगळ्या गोष्टींकडे सिद्धूचं बारकाईने लक्ष असतं, कारण आजीने जी काही यादी मोठी भली मोठी सांगितलेली असते ना, त्यावरूनच आता सिद्धूला माहिती असतं की हे सगळं काही आजीचं जाणून बुजून चाललंय, पण आपण आता तरी काय बोलणार, कारण आता भावना मॅडमनी या सगळ्या गोष्टी करायला घेतलेल्याच आहेत, तर त्यांना हे पूर्ण करावंच लागणार. दुसरीकडे आजीने तर आता भावनाला सगळ्या इन्स्ट्रक्शन दिलेल्या असतात आणि घरातून सुद्धा बिनकामाचं बाहेर जायचं नाही असं देखील सांगितलेलं असतं आणि हे व्रत पूर्ण करायचं याबद्दल सुद्धा संपूर्ण माहिती आता दिलेली असते.
जेव्हा आता या सगळ्याबद्दल पूर्ण माहिती दिली जाते आणि भावनासुद्धा गाडेपाटलांची सून म्हणून तुम्ही माझ्या इतकी जबाबदारी दिलेली आहे तर ती जबाबदारी मी पार पाडेनच असं देखील ती आजींना सांगू लागते. त्यामुळे आता आजींचीसुद्धा पुरती बोलती बंद झालेली असते. तर आजीने व्रताबद्दलची संपूर्ण माहिती तर दिलेलीच असते आणि हे कडक व्रत असणार आहे आणि यामध्ये तुला विशेषतः लक्ष घालायचं आहे, जराही चूक करायची नाहीस आणि जर चूक केलीस तर लक्षात ठेव काय होईल ते. या सगळ्या माहिती देत असताना सिद्धू आता आजीला म्हणतो की आजी, तू हे सगळं सांगतेस की तुला धमकवतेस ते तरी मला सांग. पण आता सांगितलेल्या गोष्टी सगळ्या काही आपल्या गाडे पाटील घराण्याच्या निगडीत आहेत, त्यामुळे तिला ह्या कराव्याच लागतील. सिद्धूचा भावनावर विश्वास असतो आणि त्याला माहिती असतं की या सगळ्या जबाबदाऱ्या भावना एकदम व्यवस्थितपणे घेईल. आता भावना देवी आईसमोर पदर आता वर करून बसलेली असते आणि पदर वर करून ती आता देवी आईला साकडं घालत असते आणि म्हणत असते, आज गाडे पाटलांची सून म्हणून देवी आई मी आज तुझ्यासमोर मागणं मागत आहे. मी तुझी जबाबदारी माझ्या अंगाशी घेतलेली आहे, तर तुझी ही जबाबदारी मी पूर्ण करेन. खांद्यावर पदर घेऊन अगदीच आता भावना हे सगळं मनापासून बोलत असते. देवी आईच्या आता डोला हारसुद्धा घातलेला असतो. तर दुसरीकडे मात्र आता भावना मनापासून सगळ्या काही गोष्टी देवी आईला सांगत असते. गाडेपाटलांची सून म्हणून ही कर्तबगारी, ही जबाबदारी मी माझ्या अंगावर घेतलेली आहे आणि 9 दिवस मी तुझी सेवा करणार आहे. त्या सेवेत कोणतंही विघ्न येणार नाही याचीसुद्धा मी काळजी घेईन असं देखील आता ती देवी आईकडे बोलत असते. आणि तिनं आता डोकं खाली टेकवलेलं असतं. त्याच वेळेला देवीला लावलेला तो हार डायरेक्टली आपल्या भावनाच्या गळ्यात पडतो. त्यामुळे आता देवीने साक्षात कौल दिलाय आणि देवीच भावनाच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे हे सिद्धूला कळलेलं असतं आणि त्यामुळेच आता सिद्धू जो आहे तो प्रचंड खुश होतो. तर भावनासुद्धा उठून जेव्हा उभी राहते ना तेव्हा तिच्या गळ्यात पडलेला ती जी काही माळ असते ती सुद्धा तिला दिसते आणि त्यामुळे ती सुद्धा खूप जास्त खुश होते आणि तिला कळतं की चला देवी आईनं आपल्याला हा संकेत दिलाय, आपल्या पाठीशी आहे ती. तर दुसरीकडे रेणुकासुद्धा या सगळ्यामुळे खुश असते आणि त्यामुळे आता आजी आणि निलांबरीला मात्र या सगळ्या गोष्टी असह्य झालेल्या असतात. तर मात्र आता जी भावना असते ती देवी आईसमोर हात जोडते आणि म्हणते की तुझा हा कौल भेटला, हे सगळं काही माझ्यासाठी आहे, आता काही झालं तरी मी कुठेही कमी पडणार नाही असं देखील ती म्हणत असते. तेवढ्यातच दिवा जाणार असतो पण लगेच आपला भावना हात धरते आणि ती दिव्याची ज्योत पकडून धरते आणि ती विझू देत नसते, कारण तिने हे व्रत 9 दिवस हा जो दिवा आहे तो सुद्धा पूर्णपणे तेवत ठेवायचा आहे हे सुद्धा तिला सांगितलं जातं आणि त्यामुळे तो दिवा विझू नये यासाठी तिचे प्रयत्न सुरू असतात. इकडे दुसरीकडे सिद्धूला सुद्धा हे बघून खूपच छान वाटत असतं.
तर श्रीनिवास आता हॉस्पिटलमध्ये असतात आणि जानूचा फोटो सगळ्यांनाच दाखवत असतात, पण जानूला कोणीही ओळखत नसतं. त्यामुळे जानू कुठे गेले काय गेले हे कोणालाच माहिती नाही. तेवढ्यातच लक्ष्मी हॉस्पिटलमध्ये येते आणि लक्ष्मी विचारते की काय झालं, तुम्ही कोणाला काय विचारताय. त्यावर लक्ष्मीला श्रीनिवास सांगतात की अगं जानू कधीपासून मी तिला शोधतोय, पण जानू कुठेच नाही हॉस्पिटलमधली. जयंतराव मला सांगून गेले की जानू हॉस्पिटलमध्येच थांबणार आहे, त्यांना मीटिंग आहे, पण आता मला जानू कुठेच नाही दिसत आहे. जेव्हा ते परत येतील तेव्हा त्यांना काय सांगावं. मला असं वाटतं की त्यांना सांगतो की जानू नाही आहे हॉस्पिटलमध्ये. तर मात्र आता लक्ष्मी त्यांना अडवते आणि म्हणते की नको नको, जावई बापूंना सांगू नका या सगळ्याबद्दल, कारण ना ते उगाच काळजी करत बसतील हो. त्यांना ना खूप जास्त काळजी वाटते. मी येत्या दिवसांमध्ये बघितला ना त्यांचा स्वभाव, त्यांना जानूबद्दल खूप काही वाटतं. ते जर आले ना तर आपण त्यांना सांगूया व्यवस्थित काय ते, पण आता त्यांना फोन करून सांगू नका, नाहीतर ते परत जानूवर चिडतील, असं देखील लक्ष्मी आता सांगू लागते. तर दुसरीकडे मात्र आता जानूला त्या जोगतीनीने सांगितलेलं असतं की काही झालं तरी या 9 दिवसात तुझ्या पूर्णपणे आयुष्याची उलथापालथ होणार आहे आणि त्यामुळेच आता जानू त्या सगळ्या गोष्टीचा विचार करत असते. त्यानंतर जानू जी आहे ती आता कुठचाही विचार न करता पुढील भागामध्ये पाहायला मिळतं की त्या आश्रमात जाऊन त्या काकांना जाब विचारते आणि तुम्ही माझ्या वडिलांना खोटी माहिती का दिली असं देखील म्हणते. त्यावर आता ते आश्रमातील काका सांगतात की मला जयंतने धमकी दिली होती जीवे मारण्याची, म्हणून मला तुमच्या वडिलांशी खोटं बोलावं लागलं आणि तुझं आणि त्याचं लग्न व्हावं हाच त्याच्या मागचा त्याचा उद्दिष्ट होता, हे देखील आता सांगण्यात येतं. तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत टाटा बाय.